ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली एम I D सीमधील कंपनीत भयानक स्फोट झाला होता. या स्फोटामुळे आतापर्यंत अकरा जणांना जीव गमवावा लागलाय, तर कित्येक जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच संबंधित अमुदान कंपनीचे मालक मालती मेहता यांच्या नाशिकच्या मेहरधाम परिसरातून ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी मालती आणि मलय मेहता यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. डोंबिवली एम I D सीमधील अमुदान कंपनीत रिॲक्टरचा स्फोट झाल्याने ही दुर्घटना झाल्याची माहिती समोर आली आहे. या कंपनीतील बॉयलर स्फोट झाल्याचे सुरुवातीला सांगण्यात येत होते. आगीवर नियंत्रण मिळवण्याकरता या प्रकरणी अग्निशमन दलाने या कंपनीतील रिॲक्टरचा स्फोट झाल्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे सदर कारवाई करण्यात आली. वास्तविक डोंबिवली एम I D सीत नव्वद बॉयलर आहेत. या स्फोटामुळे येथील रहिवाशांच्या मनात भीतीचे वातावरण पसरले आहे. रहिवाशी परिसरातून अशा कंपन्या हटवण्याची मागणी जोर धरत आहे. नाशिकमधील नातेवाईकाच्या घरातून त्यांना अटक झाली. डोंबिवली येथील एम I D सीतील अमुदान स्फोटातील मुख्य आरोपी असलेले मालती मेहता या नाशिकमध्ये नातेवाईकांच्या घरी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुरुवारी रात्रीपासून नाशिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करत त्यांना ताब्यात घेतले. डोंबिवलीमध्ये स्फोट झाल्यानंतर अमुदान कंपनीचे मालक हे फरार असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले होते. तेव्हापासूनच पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला होता. अखेर मोबाईल लोकेशन ट्रेस करून त्यांना नाशिकमधून शोधून काढण्यात पोलिसांना यश आले. यामध्ये मालती मेहता या नाशिकमध्ये त्यांच्या नातेवाईकांच्या घरी आश्रय घेण्यासाठी पोहोचल्या होत्या. त्यांना ताब्यात घेत पोलिसांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नेले होते. तेथील प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांना मुंबईला नेण्यात आले.